राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या. आणि आता शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचा अतिशय मोठा निर्णय झाला असून आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे देखील जमा होणार आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाच्या आणि दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे. ती पाहण्यापूर्वी खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. पहिलेच पीक विम्यासंदर्भातील मोठी बातमी, 5,32,000 शेतकऱ्यांना 260 कोटी रुपयांचा विमा. एकंदरीत जर विचार केला तर आता शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी समोर येत आहे. आता 5,32,000 शेतकऱ्यांकरिता राज्य सरकारने 260 कोटी रुपयांचा पीक विमा हा मंजूर केला असून हा पीक विमा आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होणार असल्यामुळे आता लवकरच शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. सध्या जर विचार केला तर आता यामध्ये धाराशिव जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. आता मोठ्या प्रमाणावरती धाराशिव देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. त्याकरिता या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. किसान क्रेडिट कार्डची मर्यादा आता 5 लाख रुपये, शेतकऱ्यांना मिळणारा दिलासा. एकंदरीत जर विचार केला तर आता केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी हा अर्थसंकल्प गरीब शेतकरी आणि महिलांना समर्पित आहे असे स्पष्ट करून बळीराजाला किसान क्रेडिट कार्डची मर्यादा वाढवत मोठे गिफ्ट दिले आहे. 3 लाख रुपयांची असणारी किसान क्रेडिट कार्डची मर्यादा वाढवत ती 5 लाख रुपयांपर्यंत करण्यात आली आहे. त्यामुळे आता 7 कोटी शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांचे दुर्लक्ष, नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान, खात्यावरती येण्यासाठी केवायसी. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. सध्या आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे नुकसान झाले होते, त्याकरिता सध्या राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप सुरू झाली आहे. काही शेतकऱ्यांना 8,000 रुपये तर काही शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 13,600 रुपयांची रक्कम सध्या वाटप सुरू असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. मात्र अनेक शेतकरी या लाभापासून वंचित राहिले आहेत. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे, कारण की ई केवायसी केली तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. त्यामुळे सध्या वारंवार शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. साहेब आम्हाला माफ करा, नजर चुकीने अर्ज झाला, लाडक्या बहिणींची प्रश्नाला विनंती. सध्या जर पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींना दरमहा 1,500 रुपये दिले जात आहेत. आता सरकारने अनुदान वाढीचा निर्णय घेतला जाणार असल्यामुळे लाभ घेणाऱ्या अनेक लाडक्या बहिणींवर अपात्रतेची टांगती तलवार आली आहे. त्यामुळे आता राज्यातील अनेक महिलांना धास्ती लागली असल्याचे चित्र आहे. त्याचबरोबर आता लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यामध्ये देखील 1,500 रुपयावरून 2,100 रुपयांची वाढ होणार असल्याचे देखील सांगण्यात येत आहे.
किमान तापमानामध्ये घट होण्याची शक्यता, हवामान खात्याचा अंदाज. एकंदरीत जर विचार केला तर राज्याच्या कमाल आणि किमान तापमानामध्ये वाढ झाल्याचे दिसून येत आहे. अनेक ठिकाणी कमाल तापमानाचा पारा 34 अंशाच्या वर गेल्यामुळे उन्हाचा चटका आणि उकाडा वाढला आहे. तसंच आजपासून किमान तापमानामध्ये 2 ते 3 अंशांची घट होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. कांदा उत्पादकांना 8 दिवसांमध्ये भरपाई द्या, कृषी मंत्री कोकाटे. तणनाशक फवारणीमुळे पीक नुकसानीबाबत बैठक. सध्या जर विचार केला तर आता नाशिक जिल्ह्यामध्ये पिकांवर तणनाशकची फवारणी केल्यामुळे नुकसान झाल्याचे समोर आले आहे. याबाबत अनेक तक्रारी प्राप्त झाल्यानंतर कृषी मंत्र्यांनी स्वतः पाहणी करत पंचनामा करण्याचे आदेश दिले होते. यावर नुकसानग्रस्त कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मदत मिळण्यासाठी बैठक घेतली. आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 8 दिवसांच्या आत नुकसान भरपाई द्या, असे आदेश कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिले आहे. नुकसान भरपाई संदर्भातील मोठी बातमी. अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता 134 कोटी रुपयांचा निधी मंजूर. सध्या जर पाहायला गेलं तर आता अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी म्हणावी लागेल. आता अमरावती जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांकरिता 134 कोटी रुपयांचा निधी हा राज्य सरकारने मंजूर केला असून हा निधी आता लवकरच अमरावती जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता अमरावती जिल्ह्यातील 41,911 शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार असल्यामुळे आता लवकरच अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट आपण पाहूयात. पंतप्रधान किसान सन्मान निधीचे बजेट वाढले नाही. सध्या जर विचार केला तर आता या अर्थसंकल्पामध्ये केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी शेतकरी कल्याणकारी योजनेसाठी प्रधानमंत्री किसान सन्मान निधीची तरतूद वाढेल अशी अपेक्षा होती, पण तसेच झालेले नाही. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 2025-26च्या अर्थसंकल्पामध्ये पंतप्रधान किसान सन्मान निधीसाठी 63,500 कोटी रुपयांची तरतूद केली आहे आणि गेल्या वर्षी देखील एवढीच तरतूद करण्यात आली होती. त्यामुळे आता गेल्या वर्षी इतकीच यावर्षी देखील तरतूद करण्यात आली आहे. त्याचबरोबर आता PM किसान योजनेचा 19 हप्ता देखील 24 फेब्रुवारी रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. पीक विम्यासंदर्भातील मोठी बातमी. खरीप पीक विम्यासाठी 30 मंडळ पात्र. सध्या जर विचार केला तर आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. एकंदरीत जर विचार केला तर आता हिंगोली जिल्ह्यातील 30 महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे. अतिवृष्टी बाधित झालेल्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पीक विम्याची भरपाई मिळावी यासाठी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत अधिसूचना निर्गमित करण्यात आल्या असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे. त्यामुळे आता लवकरच शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची अपडेट आपण पुढे पाहूयात.
कांदा दरासंदर्भातील बातमी. सद्यस्थितीला जर पाहायला गेलं तर पुणे येथील बाजार समितीमध्ये कांद्याची 10,595 क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी कांद्याला कमीत कमी दर 1400 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 2600 रुपयांचा आणि सरासरी दर 2000 रुपयांचा मिळाला आहे. किसान कार्ड काढल्यास मिळणार योजनेचा लाभ. शेतकऱ्यांना किसान कार्ड काढण्याचे आव्हान. सध्या जर पाहायला गेलं तर अलीकडच्या काळामध्ये एका पाठोपाठ येणारी नैसर्गिक संकटे, पीक उत्पादनामध्ये होत असलेली घट आणि बाजारामध्ये मिळणारा कवडीमोल भाव यामुळे शेतकरी मेटाकुटीला आला आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांसाठी शासनाच्या वतीने विविध योजना राबवण्यात येत आहेत. याचा लाभ घेऊन शेतकऱ्यांनी प्रगती साधावी हा उद्देश या योजनेमागचा आहे. सध्या शासनाच्या वतीने शेतकऱ्यांसाठी किसान कार्ड दिले जात असून हे कार्ड महत्त्वपूर्ण आहे. शेतकऱ्यांची एक प्रकारे ओळख असणारे किसान कार्ड असून ते शेतकऱ्यांनी काढून घ्यावे असे आवाहन सध्या करण्यात येत आहे. शेतीमध्ये AI वापराची व्यवहार्यता तपासावी, उपमुख्यमंत्री अजित पवारांचे अधिकाऱ्यांना निर्देश. सध्या जर पाहायला गेलं तर वातावरणीय बदल, अवकाळी पाऊस, पिकांवरील रोगांचा प्रादुर्भाव आणि मजुरांचा तुटवडा यावर मात करत शेतकऱ्यांचे उत्पादन वाढवण्यासाठी बदलत्या काळामध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर अनिवार्य ठरणार आहे. त्यामुळे आता शेतीमध्ये AI वापराची व्यवहार्यता तपासावी असे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अधिकाऱ्यांना दिले आहेत. लसणाचे दर प्रति क्विंटल 3 ते 13 हजार रुपयांवर. कळमना बाजारामध्ये नव्या लसणाची आवक, दरामध्ये घसरण. सध्या जर पाहायला गेलं तर आता हंगामातील नव्या लसणाची आवक होताच बाजारामध्ये तेजीत असलेल्या लसूण दरामध्ये घसरण नोंदवण्यात आली आहे. नोव्हेंबर महिन्यामध्ये लसणाची आवक 1000 क्विंटलपेक्षा अधिक असताना दर 18,000 ते 32,000 रुपये प्रति क्विंटल होते. मात्र आता आवक 1600 क्विंटलवर असताना दर 3000 ते 13,000 रुपये असे आहेत. रेशीम शेतीकडे शेतकऱ्यांचा कल, बाजारपेठेमध्ये चांगली मागणी, कृषीपूरक व्यवसाय. सध्या जर विचार केला तर आता पारंपरिक पीक पद्धतीसोबतच आता अनेक शेतकरी रेशीम शेतीकडे वळत आहेत. गत काही वर्षापासून आता रेशीम शेती करणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या देखील वाढत चालली असल्याचे चित्र आहे. नुकसान भरपाई संदर्भातील मोठी बातमी. जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता राज्य सरकारने आता निधी मंजूर केला असून हा निधी आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. यामध्ये आता अकोला जिल्ह्याचा देखील समावेश पाहायला मिळत आहे. अकोला जिल्ह्यातील 3433 शेतकऱ्यांकरिता 10 कोटी 90 लाख रुपयांचा निधी हा राज्य सरकारने मंजूर केला असून हा निधी आता अकोला जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्याचबरोबर आता बुलढाणा देखील जिल्ह्याचा यामध्ये समावेश पाहायला मिळत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील 3852 शेतकऱ्यांकरिता जवळपास 94 लाख रुपयांचा निधी हा मंजूर केला असून हा निधी आता बुलढाणा जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात येणार आहे.
शेतमाल तारणकडे शेतकऱ्यांची पाठ, यावर्षी तारण कर्ज घेणाऱ्यांची संख्या घटली. सध्या जर विचार केला तर सोयाबीन शेतमाल तारण ठेवून कर्ज देण्याची योजना बाजार समितीने सुरू केली आहे. मात्र यंदा या योजनेकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवली असून कर्ज घेणाऱ्यांची संख्या घटली असल्याचे चित्र आहे. आधार अपडेट KYCमुळे शेतकऱ्यांचे 14 कोटी रुपये पडून दुष्काळ, गारपीट, अवेळी पाऊस, अतिवृष्टीचे अनुदान. सध्या जर विचार केला तर आता राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना KYC करण्याचे देखील आवाहन केले जात आहे. त्याचबरोबर आता धाराशिव तालुक्यातील तब्बल 14,000 शेतकऱ्यांचे 14 कोटी रुपये हे पडून आहेत. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना KYC करण्याचे आवाहन केले जात आहे, कारण की KYC केले तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. पीक विम्यासंदर्भातील मोठी बातमी. पीक विमा कंपनीला जिल्हा ग्राहक मंचाचा दणका, व्याजासह विमा रक्कम आणि खर्च देण्याचे आदेश. सध्या जर पाहायला गेलं तर आता वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबरच म्हणावे लागेल. पीक विम्याचा पूर्ण हप्ता भरूनही अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या पिकाचा विमा मोबदला देण्यास टाळाटाळ केल्याप्रकरणी ग्राहक तक्रार निवारण आयोगाने रिलायन्स इन्शुरन्स कंपनीला 14,625 रुपयांची विमा रक्कम 9% व्याजासह बाधित शेतकऱ्यांना देण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार आता वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. मोठी बातमी. लातूर जिल्ह्यामध्ये 25,000 लाडक्या बहिणींचे अर्ज बाद, आठवा हप्ता नाही, अर्जामध्ये त्रुटी. सध्या जर विचार केला तर आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत सध्या अर्जांची पडताळणी सुरू आहे. त्यानुसार आता राज्यातील अनेक महिला अपात्र होणार असल्याची देखील धास्ती राज्यातील महिलांना लागली आहे. त्यानुसार आता फक्त पात्रच महिलांच्या खात्यावरती आठव्या हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. शेतकऱ्यांची चिंता मिटली. सद्यस्थितीला जर पाहायला गेलं तर बळीराजा मोफत वीज योजनेतून शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना सध्या मोफत वीज पुरवठा केला जात आहे. त्याची अंमलबजावणी देखील सुरू असून सध्या राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.